बचत गटांना खेळते भागभांडवल उपलब्ध करा यासाठी वरणगाव मुख्याधिकारी यांना निवेदन. वरणगावातील सर्व बचत गट नियमाप्रमाणे भाग भांडवल उपलब्ध करावे यासाठी ज्येष्ठ नेत्या प्रतिभा तावडे यांच्या नेतृत्वाखालील वरणगाव नगरपालिकेचे मुख्य अधिकारी सचिन राऊत यांना बचत गटाच्या महिलांनी निवेदन दिले आहे. गटांची स्थापना होऊन अनेक महिने झाले असूनही अद्यापही नियमाप्रमाणे बचत गटांना दप्तर व भाग भांडवल उपलब्ध करण्यात आलेले नाही असे निवेदनात म्हटले आहे. वरणगाव येथे बचत गटांना मार्गदर्शन शिबिर व निधी मिळावा यासाठी या महिलांनी हे निवेदन मुख्याधिकारी यांना दिले आहे. याप्रसंगी एकविरा माता महिला बचत, जिजाऊ महिला बचत गट, एकता महिला बचत गट, तथागत महिला बचत गट, समर्थ महिला बचत गट, श्रीकृष्ण महिला बचत गट, श्रीपाद महिला बचत गट, रेखाबाई राजेंद्र तायडे एकता महिला बचत गट, स्वामी समर्थ बचत गट आदी गटाद्वारे निवेदन देण्यात आले आहे. याप्रसंगी दिशा मोरे, जयश्री इंगळे, कविता वारुळकर, दीपिका पालिमकर, पूनम राऊत, पूजा इंगळे, जयश्री झोपे, प्रीती पाटील, वैशाली मराठे, बबिता पालिमकर, अश्विनी बाउस्कर, वैशाली तेली, जयश्री काकाणी, पूजा सोनवणे, पूजा देशमुख, राधा चौधरी, रुपाली बाउस्कर, सोनाली पाटील, मंगला झोपे, सुनीता पाटील, प्रतिभा चौधरी, अनिता बोंबडे सह महिला उपस्थित होत्या. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, Varangaon.
या ठिकाणी आम्ही मुख्याधिकारी साहेबांना एक निवेदन द्यायला आलेले आहोत. सगळ्या वरणगावातील सगळ्या बचत गटातील महिला या ठिकाणी आम्ही जमलेले आहोत की गेल्या 10 वर्षापासून बचत गटांना कुठल्याही प्रकारचं आम्हाला मार्गदर्शन मिळालेले नाही किंवा सरकारी निधी आम्हाला मिळालेला नाही. तो जो आता ह्या वर्षी आम्ही नगरपालिकेच्या अंतर्गत गटांची स्थापना केली, पण त्या गटांची स्थापना करून 9 महिने होऊन गेले, तरी देखील आम्हाला आजपर्यंत दप्तर मिळालेले नाही, तसेच फिरता निधी देखील आम्हाला मिळालेला नाही. तो दप्तर आणि फिरता निधी आम्हाला लवकरात लवकर मिळावं, तसंच प्रशिक्षण देखील बचत गटांना मिळावं व महिला बालविकासाचा जो 10% निधी महिलांचा हक्काचा असतो तो महिलांचा हक्काचा निधी आम्हाला ह्या ठिकाणी मिळावं, यासाठी आम्ही निवेदन वजा विनंती करायला आम्ही या ठिकाणी राऊत साहेबांना आलेले होते आणि राऊत साहेबांनी, मुख्याधिकारी साहेबांनी आम्हाला अतिशय सकारात्मक असा प्रतिसाद या ठिकाणी दिलेला आहे. बघूया, लवकरच ते आमच्यासाठी 10% निधी जो आहे तो देखील खर्च करतील व आम्हाला लवकरात लवकर दप्तर अवेलेबल करून देतील व निधी देखील बचत गटांना उपलब्ध करून देतील अशी आम्ही आशा करतो. जर तो निधी आम्हाला उपलब्ध झाला नाही तर लवकरच आम्ही मोठ्या प्रमाणात बचत गटातील सगळ्या महिला, आज या ठिकाणी 200 महिला जमल्या आहेत, तर आम्ही लवकरच मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आंदोलनाचा पवित्रा मात्र नक्की घेणार आहोत. धन्यवाद.